श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर स्वामी श्रद्धा या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. तुमची जर स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणत्याही परिस्थितीत तुमच्या मनाचा तोल ढासळणार नाही आणि जर तोल ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाव घेऊन स्वतःशीच संवाद साधा. मला माहिती आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केली आहे. मी श्री स्वामींकडे प्रार्थना करते की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सुदबुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या. त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव नक्कीच होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.